बातमी शहापूरची आहे. शहापूरमधील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत ही सलाईनवर असल्याचं चित्र आहे, कारण ही इमारत अतिशय खस्ता अवस्थेत आहे आणि इमारतीच्या छताला ताडपत्रीचा आधार देण्यात आलेला आहे. इमारतीचं छत सुद्धा चांगल्या अवस्थेत नाहीये बघा आणि रुग्णालयात पावसाच्या पाण्याची गळती सुद्धा होतीये. आपण पाहतोय शहापूरचं हे प्राथमिक आरोग्य केंद्र अतिशय दुरवस्था झालेली आहे या आरोग्य केंद्राची.
हा संपूर्ण विभाग हा पाण्याने भरला गेल्या कारणाने सदरचे जे पेशंट आहेत त्यांना हिरकणी कक्षामध्ये या ठिकाणी ॲडमिट करावं लागलं आहे. या ठिकाणी डिसेंबर महिन्यापासून 108 नंबरची ॲम्ब्युलन्स जी असते 108, ती ॲम्ब्युलन्स या ठिकाणी नाही. त्या ॲम्ब्युलन्स संदर्भात या ठिकाणचे डॉक्टर यांनी जिल्ह्याला पत्रव्यवहार केलेला आहे, तालुक्याला पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचबरोबर सदरची इमारत ही 2024 साली पत्रे उडाल्याने, वादळामुळे पत्रे उडाल्याने तोही पत्रव्यवहार या ठिकाणी डॉक्टरांनी केलेला आहे, परंतु शासनाने या पत्रव्यवहाराकडे कुठल्याही प्रकारचा लक्ष दिलेला नाही.